उपस्थित सर्व शोकाकुल कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार, खरं आज दादांना श्रद्धांजली द्यायला इथे उभं राहावं लागेल अशी अपेक्षाच नव्हती. सकाळीच फोन वाजला रेखाताईंचा. रेखाताईंनी सांगितलं दादांच्या विमानाला अपघात झाला. पटकन मोबाईल हातात घेतला आणि ओपन केला, न्यूज बघायला लागले. त्या क्षणाला असं वाटलं जसं गुजरातमध्ये एक व्यक्ती वाचला होता तसंच कुठेतरी लांब जाऊन दादा पडले असतील आणि कदाचित अशी बातमी येईल की दादा वाचले आहेत म्हणून. परंतु दुर्दैव, ह्या महाराष्ट्राचं दुर्दैव खरं म्हणजे पाहायला गेलं तर की विजन असलेला माणूस, माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंच्या बरोबरीने चालणारं व्यक्तिमत्व, जे महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारं, ज्याचं प्रकार प्रशासनावरती पकड असणारं व्यक्तिमत्व. मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली नगरसेविका झाली तेव्हापासून मी दादांशी परिचित होते. परंतु आमदार झाल्यानंतर एक अर्थमंत्री या सभागृहामध्ये, विधान परिषदेच्या सभागृहामध्ये जेव्हा दादांची भेट व्हायची, दादांशी पिंपरी चिंचवडविषयी चर्चा व्हायची, त्यावेळेला कुठे मी दादांच्याशी बोलायला सुरुवात केली. तसंच अण्णा बनसोडेंची निवडणूक जी झाली त्या निवडणुकीनंतर सभागृहामध्ये जेव्हा दादा भेटले तेव्हा दादांनी नमस्कार करून सांगितलं, खापरेताई धन्यवाद. एका छोट्याशा कार्यकर्तीसाठी एक एवढा मोठा धन्यवाद म्हणतोय व्यक्तिमत्व. खरंच तेव्हाच विचार केला की हे नेते का मोठे होतात, कारण हे जमिनीवर असतात. आज दादा आपल्यात नाही आहेत. दादांनी कॅबिनेट केली, दुसऱ्या दिवशी दादा जे निघाले ते कार्यकर्त्यांसाठीच निघाले, कारण कार्यकर्त्याला निवडून आणायचं होतं. उभं आयुष्य कार्यकर्त्यांसाठी वेचलं असे दादा. खरं दादांशी एका कार्यक्रमाच्या माध्यमातून मी दादांची माझी भेट झाली, ती वायसीएम हॉस्पिटलच्या समोरची एक बिल्डिंग, त्या बिल्डिंगचं नारळ फोडण्यासाठी दादा आले. नारळ हातात घेतल्यानंतर पहिला प्रश्न विचारला, ही कोणी बांधली, याचा आर्किटेक्ट कोण होता? एवढ्यावरच नाही थांबले, तर वर गेल्यानंतर भिंती, बाथरूम, बाल्कनीज हे बघत दादा ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांशी बोलत होते, म्हटलं असा नेता होणे नाही. उद्घाटनाला आले म्हणून नारळ फोडला आणि निघून गेले नाही, तर कामाची सखोल चौकशी करणारे हे दादा, आणि आज ते आपल्यामध्ये नाही आहेत. ज्या क्षणाला दादांचा ऍक्सिडेंट झाला त्या क्षणाला गोपीनाथजी मुंडे साहेबांची आठवण झाली. अशाच पद्धतीने महाराष्ट्रामधलं एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व गेलं आणि आज दादा गेले, जे महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारं व्यक्तिमत्व होतं. देवा, काय चुकलं आमचं की तू आमच्याशी असा वाईट वागलास? खूप वाईट वाटलं ह्या गोष्टीने, डोकं सुन्न झालं, पाय गार पडले की असे व्हायला नाही पाहिजे होतं. महेश दादा, निवडणुका येतात जातात, परंतु तुमचं जे प्रेम आहे दादांवरचं ते तुम्ही ताबडतोब दाखवलं आणि त्या पद्धतीने तुम्ही रिॲक्ट झालात की अजितदादांच्या स्मृती जागृत ठेवण्याचं काम हे आपण आपल्या प्रेमाखातर, कारण आपल्या कुठेतरी त्या कोपऱ्यामध्ये प्रेम हे दादांविषयीचं आहे. निश्चितच दादांना सतत जिवंत ठेवण्याचं काम हे महानगरपालिकेच्या माध्यमातनं आपण करणार आहात, आपण करूया हा शब्द मी आपल्या माध्यमातनं देते. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आज पवार कुटुंबावरती जी शोककळा आलेली आहे त्यांना हे दुःख पचवण्याची शक्ती मोरया गोसावींनी द्यावी हीच विनंती करू शकते. आणि पुन्हा एकदा मी माननीय अजितदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली देते. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.